मोड पुनर्वसन गावात सौ मिताली सेठी कलेक्टर व अधिकाऱ्यांनी मशरूम युनिटला भेट दिली. मोड पुनर्वसन गावात नुकतेच जिल्हाधिकाऱ्यांचा दौरा केल्याने मशरूम युनिटला भेट दिली. मशरूम शेती करणाऱ्या महिलांनी बोलताना मशरूम शेतीला लागणारे वेस्ट मटेरियल व त्याला लागणारे साहित्य याबद्दल सविस्तर माहिती घेतली असता विक्री कुठे करता व कसे करतात हे मशरूम शेती करणाऱ्या महिलांना विचारपूस केल्याने मशरूम शेती करणाऱ्या महिलांना विचारपूस केल्याने मशरूम शेती करणाऱ्या महिलांनी त्याचे उत्तर देत आम्ही आमच्या राहत्या घरात मशरूम शेती करत असून विक्री ही सोशल मीडियाद्वारे व वेगवेगळ्या ठिकाणी कॅनोपी स्टॉल, आठवडी बाजार अशा ठिकाणी आम्ही विक्री करतो. तसेच आम्ही घरी बसल्या मशरूमचे ऑर्डर घेत असतो, त्यामुळे आम्हाला बाजारपेठेचा भाव चांगला मिळतो. पण आम्हाला मशरूम शेती ही आधुनिक शेती करण्यासाठी मोठ्या निधीची गरज असल्याने कलेक्टर सौ मिताली सेठी हे विशेष निधी उपलब्ध करून देण्याचे सांगितले. जास्तीत जास्त महिला तसेच बेरोजगारांना मोठ्या प्रमाणात रोजगार देण्याचे काम करा असे मशरूम शेतीचे मार्गदर्शक राजेंद्र वसावे यांनी माहिती दिली. प्रकल्प अधिकारी यांना प्रकल्पालयाला अंतर्गत निधी उपलब्ध करावी असे प्रकल्प अधिकारी नयन नावंदर यांना मशरूम शेती युनिटमध्ये माहिती दिली. या ठिकाणी मशरूम शेती करणाऱ्या महिला लीलाताई वसावे, वंताबाई वसावे, सोमीबाई वसावे, अमरसिंग वसावे व इतर मशरूम शेती करणाऱ्या महिला पुरुष या ठिकाणी उपस्थित होते. मशरूम युनिट पाहण्यासाठी तहसीलदार दीपक धिवरे तसेच इतर अधिकारी व नर्मदा बचाव आंदोलन कार्यकर्त्या लतिका राजपूत, चेतन साळवे, नूरजी वसावे, रमेश वसावे, नर्मदा बचाव आंदोलन कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते व गावातील नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. LOKSHAHI HAKK NEWS चॅनलसाठी पुलायन जाधव, म्हसावद.